तर पाकिस्तानचं F-16 हे विमान राजस्थानमध्ये पाडल्याची माहिती आता समोर येते आहे. पाकिस्तानचं F-16 विमान हे राजस्थानमध्ये पडलंय अशी अपडेट सध्या या क्षणी समोर येते आहे. S-400 या सिस्टीमनं ही कामगिरी फत्ते केलेली आहे आणि पाकिस्तानचं हे विमान पडलेलं आहे. राजस्थानमध्ये या विमानाचे अवशेष सध्या पडल्याचे अपडेट समोर येत आहेत. पाकिस्तानची सर्व 8 क्षेपणास्त्र जी काही वेळापूर्वी डागण्यात आलेली होती जम्मू परिसरामध्ये, jammu kashmir च्या वेगवेगळ्या परिसरामध्ये, ही सर्व ड्रोन सध्या नष्ट करण्यामध्ये भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमला यश आलेलं आहे आणि F-16 हे पाकिस्तानचं विमानसुद्धा पाडण्यात आपल्या सिस्टीमला यश आलेलं आहे. त्यामुळे या क्षणी गेल्या काही तासांमध्ये जे घडतंय की पाकिस्तानमधून आलेले सर्वच्या सर्व ड्रोन्स आणि काही मिसाईल्स सुद्धा असल्याची शक्यता जे आपले जम्मूचे प्रतिनिधी सांगत होते, त्यानुसार या सगळ्यांना तर नेस्तनाबूत करण्यात यश आलेलंच आहे, हे हल्ले रोखण्यामध्ये यश आलेलं आहे. त्याशिवाय पाकिस्तानचं F-16 विमान देखील भारताकडून पाडण्यात आल्याचं कळतंय. काही वेळापूर्वी आपली 2 विमानं पडल्याची कबुली पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा दिलेली होती आणि त्यानंतर आता F-16 या विमानाबाबत ही अपडेट येते आहे. राजस्थान परिसरामध्ये हे विमान पडल्याचं सध्या समोर येत आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सोमेश. सोमेश,
नक्कीच F-16 ही दोन विमानं भारताने पाडलेली आहेत आणि यापुढे सुद्धा जी कोणती विमानं भारतीय हद्दीत प्रवेश करण्याचा प्रयत्न करतील ती सगळीच यशस्वीपणे पाडली जातील, हे खरंय. पण सध्या जी स्ट्रॅटेजी पाकिस्ताननी
एक्टिविटी हम आपको लगातार, वो देखिए जो रेड कलर के आप देख रहे हैं, देखिए ये भारत की तरफ से गोले दागे जा रहे हैं। ये पुंछ का वो जो है जो Pakistan की तरफ दागे जा रहे हैं। ये लगातार जो मैं धमाकों की बात की आवाज कर रहा था, लेकिन मैं ऐसी लोकेशन से आपको दिखाना चाहता था जहां ये युद्ध का हम सीधा सीधा आंखों देखा हाल आपको बता सकें या भारतीय सेना कैसे जवाब दे रही है उसका हम आपको पूरा सीधी तस्वीर दिखा सकें। अब इस लोकेशन से आप ये देखेंगे जितने भी लाल रंग के गोले उस पहाड़ी से जाते हैं उन पर नजर रखिएगा। लगातार 7-7, 8-8 गोले लगातार जा रहे हैं और दूसरी साइड से कोई गोला नहीं आ रहा है। लेकिन जहां पहाड़ी पर आप लाइट्स देख रहे हैं, यहां से लाल रंग के गोले जाने की तस्वीरें, ये Pakistan की तरफ जो हमले किए जा रहे हैं ये उनकी तस्वीरें हैं। और मैं अब इन हमलों को साफ देख पा रहा हूं। जो मैं कह रहा था आपको चित्रा कि बहुत हैवी फायर हो रहा है, ये उस ऊंचाई से हम आपको अब दिखाने की कोशिश करेंगे। और ये लाल रंग के लगातार जिस तरह से मैं ये बताऊं आपको कि जिस तरह से जब रामायण या महाभारत में हम कहते थे ना तीर जाते थे और दूसरी साइड थे जो है वो दुश्मन का तीर आता था और वो टकराते थे, बिल्कुल वो स्थिति आसमान में नजर आती है जब ये फायर होता है। हम लगातार अपना कैमरा यहां रखेंगे और दर्शक देखते रहेंगे कि पुंछ की सीमा पर किस तरह से जवाब दे रही है भारतीय सेना। और ये यहां से साफ देखा जा रहा है, जैसे ही अटैक होगा भारत की तरफ से या दूसरी तरफ से तो आपको इस पहाड़ी पर लाल रंग की वो एक तरह से गोले जाते हुए साफ दिखाई दे रहे हैं। इस लोकेशन से मैं वो साफ देख पा रहा हूं। जैसे ही वो गोले आएंगे हम आपको दिखाएंगे। आप तस्वीरों पर नजर रखिएगा, दर्शकों को ये हमारे कैमरा का आउटपुट दिखाते रहिएगा। और यहां से भारत और Pakistan के बीच में जो पुंछ के बॉर्डर पर LOC पर जो युद्ध चल रहा है वो सीधा साफ दिखाई देगा। और भारतीय सेना लगातार जवाब दे रही है और गोलों की दिशा बैक साइड को जा रही है, यानी गोले इधर से Pakistan की तरफ जा रहे हैं। अगर बैक साइड से आगे की तरफ आएंगे तो हम ये मान के चलेंगे कि वो Pakistan की तरफ से दागा गया है। ये तस्वीरें अब इस बॉर्डर से हम आपको लगातार दिखाएंगे।
तर कशा प्रकारे जम्मू परिसरातून पूंछमध्ये भारताकडून पाकिस्तानवर प्रतिहल्ला केला जातो आहे आणि त्याची ही थेट दृश्य सध्या आपण बघतो आहोत. आपले प्रतिनिधी ज्याप्रमाणे अपडेट देत आहेत त्याप्रमाणे भारताच्या बाजूने पाकिस्तानच्या दिशेने हे फायरिंग होताना दिसत आहे आणि त्यामुळे भारताने पाकिस्तानच्या आगळीकीला दिलेला प्रतिसाद, या प्रतिसादाची ही थेट दृश्य सध्या आपण बघतो आहोत. पाकिस्तानचे ड्रोन नष्ट केल्यानंतर आता भारताकडून सुद्धा या हल्ल्याला प्रतिसाद दिला जातो आहे आणि भारतानं आतापर्यंत पाकिस्तानची एकूण 3 लढाऊ विमानं पाडलेली आहेत. त्यापैकी 2 विमानं काल पाडलेली होती, ज्याची कबुली स्वतः पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी दिल्याचं आपण बघितलं आणि आज एक विमान पाडलेलं आहे. F-16 हे विमान आज पाडण्यामध्ये भारताला यश आलेलं आहे. तर काल JF-17 2 JF-17 विमानं भारताकडून पाडण्यात आलेली होती. त्यानंतर आत्ता जे घडतंय त्यानुसार पाकिस्तानकडून भारतातल्या वेगवेगळ्या परिसरामध्ये ड्रोन हल्ला करण्यात आला. तो ड्रोन हल्ला परतवून लावला, हे ड्रोन हवेतच नष्ट करण्यात आले आणि त्यानंतर आता भारताकडून जशास तसा जबाब दिला जातो आहे आणि भारताच्या दिशेने पाकिस्तानच्या दिशेला हे गोळे जात आहेत, आगीचे लोळ जात आहेत असं आपले प्रतिनिधी सांगतायत. या ठिकाणची ही थेट दृश्य ते दाखवत आहेत आणि त्यामुळे ज्या प्रकारे भारताच्या परिसरामध्ये, भारताच्या म्हणजे जम्मू परिसरामध्ये ज्या ठिकाणी आपले प्रतिनिधी उभे आहेत त्या ठिकाणी फायरिंगचे मोठमोठे आवाज येत आहेत, मात्र शेल पडत नाही आहेत. याचाच दुसरा अर्थ असा आहे की भारताकडून प्रत्युत्तर दिलं जात आहे आणि त्याचे हे आवाज आहेत. भारताकडून पाकिस्तानमध्ये जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. जैसलमेरमध्ये सुद्धा पाकनं ड्रोन हल्ला केल्याचा प्रयत्न आहे. या क्षणाची आणखी एक महत्त्वाची बातमी, जैसलमेरच्या आकाशामध्ये पाकच्या ड्रोन दिसलेले आहेत आणि याचा सुद्धा आपल्या S-400 सिस्टीमनी समाचार घेतलेला आहे. हे ड्रोन सुद्धा नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकूण वेगवेगळ्या 8 परिसरामध्ये भारतातल्या 8 ठिकाणांवर पाकिस्तानकडून ड्रोन टाकण्यात आले आणि हे आठीच्या आठी ड्रोन सध्या नष्ट करण्यात आलेले आहेत. श्रीनगर विमानतळ सध्या हाय अलर्टवर आहे, जम्मू विमानतळ हाय अलर्टवर आहे. त्याचबरोबर जम्मू मधील विद्यापीठ परिसरामध्ये सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि भारताची एअर डिफेन्स सिस्टीम सध्या ॲक्टिव्ह झालेली आहे. आत्तापर्यंत पाकिस्तानची 3 विमानं पाडण्यात आलेली आहेत. तर धर्मशालामधील IPLचा सामना देखील रद्द करण्यात आलेला आहे. अचानकपणे या ठिकाणचे फ्लड लाईट्स बंद करण्यात आले आणि त्यानंतर सुरक्षेचा उपाय म्हणून हा सामना सध्या रद्द करण्यात आला आहे.
तर निवृत्त कॅप्टन प्रवीण पुरोहित सध्या आपल्या सोबत आहेत. पुरोहित सर, गेल्या काही तासांमध्ये अनेक अपडेट्स येत आहेत. 8 ड्रोन्स, हे ड्रोन्स नष्ट करण्यात आले आहेत. भारताकडून उत्तर दिलं जात आहे. या ठिकाणी आपले ABP न्यूजचे प्रतिनिधी आहेत आणि ते थेट प्रसारण दाखवत आहेत. भारताकडून पाकिस्तानच्या दिशेला ज्या प्रकारे हल्ला होतोय त्याची दृश्य सध्या आपण बघतो आहोत. गेल्या काही तासामध्ये सिच्युएशन एस्कलेट होताना दिसतीये पाकिस्तानकडून.
बरोबर. असं आशा होती की ते एस्कलेट होणार नाही, त्यांना थोडासा धडा मिळेल, परंतु असं वाटतंय की त्यांना त्यांच्या नागरिकांना दाखवायचंय की ते सक्षम आहेत आणि ते करू शकतात, म्हणून ते कदाचित ते एस्कलेट करत असतील. आणि आता जी बातमी मी सुद्धा जी जस्ट बघितली की त्यांचे 3 फायटर एअरक्राफ्ट जे स्ट्राईकला आले होते त्यांना आपण मारून पाडलेलं आहे. तर यावरनं असं कळतं आणि की आपली एअर डिफेन्स ही सक्षम आहे. ही इनफॅक्ट पहिल्यापासूनच अलर्टवर असती, पीस टाइम मध्ये सुद्धा सर्टन लेवल ऑफ अलर्ट असतं, पण हे सगळं झाल्यानंतर ती हायर लेवल ऑफ अलर्ट आहे. आणि यावरनं आता आपल्याला हे सुद्धा समजतं की कदाचित हा जो प्रत्युत्तर आपण त्यांना दिलेलं आहे आपल्या एअर डिफेन्स सिस्टम्सनी, ते त्यांना कदाचित आता कळावं. आणि एअर डिफेन्समध्ये मला अजून एक गोष्ट जी सांगायची ती असं आहे की it is not only surface to air missile. Air डिफेन्समध्ये आपल्याला रडार्स असतात, आपल्याला सरफेस टू एअर मिसाईल्स असतात, जसं आता S-400, आकाश किंवा MR-SAM ji medium range surface to air missile आहे, या सगळ्यांचं नेटवर्किंग असतं. आणि ज्या मिसाईल किंवा ज्या क्षेपणास्त्राला सर्वात योग्य ते टार्गेट आहे ते दिलं जातं. ह्याच्यात आपल्याला फायटर एअरक्राफ्ट सुद्धा असतात जे कॉम्बॅट एअर पेट्रोल ज्याला म्हणतात त्याच्यात असतात, आणि ग्राउंड बेस्ड रडार्स असतात. सो हे सगळं जे नेटवर्किंग आहे त्यामुळे पाकिस्तानला आपलं एअर डिफेन्स भेदून ते आत येऊन आपल्याला वर डॅमेज करणं हे कठीण झालेलं आहे. हे आता आपल्याला या निदान या एपिसोडवरनं तरी कळतंय.
पुरोहित सर, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की आत्तापर्यंत ज्या प्रकारे ॲक्शन रिॲक्शन होत होत्या त्याच्यामध्ये काही तासांचं अंतर होतं. मात्र आता पाकिस्ताननी जी आगळीक केली, दुपारी आपण इशारा दिला की आम्हाला एस्केलेट करायचं नाहीये, मात्र पाकिस्तानकडून आगळीक झाली तर मात्र जशास तसं उत्तर देण्यात येईल. हे ड्रोन हल्ले परतवून लावल्यानंतर लगेचच भारताकडून प्रत्युत्तर दिलं जाऊ असल्याचं सध्या दिसतं आहे. जे ग्राउंड रिपोर्ट आपले प्रतिनिधी सांगतायत, भारताकडून पाकिस्तानच्या दिशेने फायरिंग होताना दिसतंय. तर आता ही ॲक्शनला लगेच मिळालेली ही रिॲक्शन आहे.
बरोबर. आता असं आहे की जेव्हा आपण कुठल्याही अशी स्थिती असती जी नाजूक असती त्याच्यात आपले ऑफेन्सिव्ह एलिमेंट्स आणि डिफेन्सिव्ह एलिमेंट्स हे दोन्ही हाय अलर्ट स्टेटसवर असतात आणि ज्या प्रकारे सिच्युएशन इव्हॉल्व्ह होती, ज्या प्रकारे ते त्याच्यात बदल होतात, त्या प्रकारे रिॲक्ट करायला आपले जे आहेत सिस्टम्स या सुसज्ज असतात. यात महत्वाची गोष्ट अशी की अगेन एअर पॉवर, जे मी मगाशी सुद्धा म्हणालो होतो, एअर पॉवरला ती ॲबिलिटी आहे की आज एक विमान नुसतं एअर डिफेन्स करू शकत नाही, तर ते एअर डिफेन्स सुद्धा करू शकतं, स्ट्राईक सुद्धा करू शकतं. मिशनमध्ये त्यांनी कशी क्षेपणास्त्र घेतली तर ते दोन्ही रोल्स ते करू शकतं. आणि हे जे स्विंग रोल ज्याला म्हणतात, हे एक महत्वाची गोष्ट आहे ज्याच्याने की आपल्याला फ्लेक्झिबिलिटी मिळते, कुठे, कसं, केव्हा, कधी आणि कशा रीतीने कायनेटिक पॉवर अप्लाय करायचंय शत्रूच्या टार्गेटवर. त्याची ही खूप महत्वाचा मुद्दा आहे जो आता आपल्याला दिसतो सुद्धा आहे. म्हणजे असं नाही की एक एअर डिफेन्सला समजा विमान असेल तर ते फक्त एअर डिफेन्सच करेल.
हो
सो ही जी फ्लेक्झिबिलिटी आहे ती आपल्याला हे सुद्धा ह्याच्यात दिसून येते. कसं प्रत्येकाचा रोल जो आहे, म्हणजे मिसाईल, रडार, एअरक्राफ्ट, सगळ्यांचा रोल जर एका म्हणजे ऑर्केस्ट्रा जसं आपण चालवतो त्याच्यात कसं सगळे म्युझिशियन एका छान तालेत असतात, तसंच सिंक्रोनाइज असतं, तसं ते आपल्याला आता म्हणजे ह्याच्यावरनं हे एक उदाहरण आहे त्याचं, जे आता आपण त्यांच्या विमानाची स्ट्राईकला आली होती ती त्यांना डिस्ट्रॉय केले, ते एक उदाहरण आहे.
हो, सिंक्रोनाइज असतात.
आणि ही एक म्हणजे खूप छान कॅरेक्टरिस्टिक आहे एअर पॉवरची. आता मला नक्की खात्री आहे की जसं या तुमच्या या प्रोग्राम्स किंवा याच्यावरनं आता लोकांना सुद्धा खात्री होईल की कसं एअर पॉवर आपल्या देशाच्या ला किती ऑप्शन्स देऊ शकतं, एस्कलेशन कंट्रोलला वाढवायचं असेल तर, बरोबर पिन पॉईंट ॲक्युरसीनी स्ट्राईक करायचं असेल तर, हे याची सगळी ही उदाहरणं.
हो सर, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या प्रकारे आता ॲक्शन रिॲक्शनला सुरुवात झालेली आहे, आज दुपारी जी भारतीय संरक्षण खात्याने पत्रकार परिषद घेतली तो खरं तर एक महत्त्वाचा टप्पा होता.
हो,
हे सगळं थांबलं असतं किंवा पुढे सुरू राहण्याचा, त्याच्यानंतर पुन्हा एकदा आज संध्याकाळपासून पाकिस्ताननं ज्या प्रकारे ही कारवाई सुरू केली आहे आणि आता भारताने त्याला साहजिकपणे प्रत्युत्तर देखील द्यायला सुरुवात केलेली आहे, तर आपण पुन्हा युद्धाच्या दिशेने हे सगळं होतंय असं म्हणू शकतो का, की हे अजून पुढे याचं काय होतं ह्याच्यासाठी आपल्याला वाट बघावी लागेल?
नाही, मला असं वाटतं की थोडी वाट बघावी लागेल, कारण जसं मी म्हटलं आधी सुद्धा की Pakistan ला त्यांच्या देशाच्या नागरिकांना दाखवायचं आहे की ते त्यांनी काहीतरी केलेलं आहे आणि ते असं नरेटिव्ह करतायत की भारताचा हल्ला होता आणि त्याला आम्ही प्रत्युत्तर देतोय आणि भारत परत वाढवतोय म्हणून आम्हाला करावं लागतंय.
हो
पण त्यांना जोपर्यंत काहीतरी यश मिळणार नाही, जे मला जरा खूप अवघड वाटते की त्यांना यश मिळेल, पण जोपर्यंत त्यांना काहीतरी काही यश येणार नाही तोपर्यंत ते प्रयत्न करत राहतील आणि आपल्याला त्याच्यामुळे अलर्ट राहायलाच पाहिजे. फक्त वॉर स्टॅमिना एक असतो. म्हणजे आता युद्धाचं असं डिक्लेरेशन झालं नाहीये, पण जे काय हे ऑपरेशन चाललंय त्याचा एक स्टॅमिना असतो. तो स्टॅमिना त्यांच्याकडे किती आहे आणि त्याच्यावरनं हे ठरेल की कधीपर्यंत ते करतील, कशा रीतीने करतील आणि मग कसं ते स्केल डाऊन करतील.
बरोबर,
तो हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि एकदम असं युद्ध होईल की नाही हे आता तसं सांगण्यात म्हणजे सांगता येणार नाही, कारण आता जस्ट सुरू झाले.
खरंय.
म्हणजे आपण बघितलं तर 7 तारखेनंतर आज बघितलं तर 2 दिवस झालेले आहेत. म्हणजे 2 दिवसात एकदम युद्ध होऊ शकेल की नाही थोडंसं अवघड आहे आता सांगण्यात. आपल्याला वेट अँड वॉच हा धोरण बघावं लागेल. आणि कसं होतंय, त्यांना किती अपयश, त्यांचं अपयश किती रेटनी वाढत जात आहे त्याच्यावरनं ते डिसिजन घेतील आणि जे काय डिसिजन घेतील तो योग्य असेल त्यांच्या दृष्टीने सुद्धा. आणि कारण त्यांच्या दृष्टीने काय योग्य डिसिजन हा आहे की आता बंद करावं, पण ते बघताय, आपण आता बघतोय की किती त्यांचं नुकसान होतंय आणि त्यामुळे आपल्याला आपली रिडंडन्सी आहे, आपलं रेझिलियंट होत, आपला देश सगळा एकत्र आहे, सगळ्या जे भारत सरकार, केंद्र सरकार असो, राज्य सरकार सगळे असो, आता सगळ्या या बॉर्डर स्टेट्समध्ये सुद्धा कसं एक प्रॉपर सिस्टम प्रमाणे सगळं चालू आहे आणि सगळ्या लोकांना म्हणजे नागरिक असो, सुरक्षा दल असो, पोलीस असो, सगळे हे एकजुटीने काम करतायत.
हो,
हा एक महत्वाचा मुद्दा आहे जो त्यांच्या लक्षात आलाच असेल, कारण त्यांच्या इथं आता तुम्ही बघितलं बलुचिस्तानमध्ये काय झालं, हे सगळे प्रकार त्यांच्या इथं चालू आहेत आणि आपल्या इथं सुद्धा ते अक्रॉस LOC ते पूंछ आणि या भागात सिव्हिलियन्सना टार्गेट करतायत परत. म्हणजे यावरनं त्यांचं डेस्परेशन किती झालंय हे आता उघड दिसून येते की काहीतरी मला यश दाखवायचंय असं हे त्यांचं काय म्हणतात, हे सगळं त्याच्या दृष्टीने वाटचाल आहे असं माझं आत्ता तरी मत आहे, म्हणजे या क्षणी या सध्याच्या परिस्थितीप्रमाणे.
खरंय. धन्यवाद पुरोहित सर या सविस्तर अपडेटसाठी आणि तुम्ही हे सगळं समजावून सांगितलं, त्याच्या मागचं धोरण काय असू शकतं आणि या सगळ्या सिस्टीम कशी काम करते आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.